lokmanya tilak यांनी गणेश उत्सव सुरू केला. समाजामध्ये एकी निर्माण व्हावी आणि हे एकीचं बळ इंग्रजांविरुद्ध वापरता यावं यासाठी एक गाव एक गणपती ही संकल्पना महाराष्ट्रात स्वीकारली गेली. या पाठीमागे काही कारणे होती, ती काय कारणे आहेत जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. कॉम्रेड भाऊ सखाराम पाटील यांनी एकोणीसशे एकसष्ट मध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना मुंबईतल्या अग्रोवन या गावात मांडली. तुम्ही म्हणाल मुंबईतल्या गावात? हो, कारण त्यावेळी अग्रोळी हे गाव मुंबईच्या बाहेर होतं. आता त्याचा समावेश मुंबईत झाला आहे. अग्रोळी या नावातच तुम्हाला अंदाज आला असेल की तिथे राहणारी लोक ही आगरी आणि कोळी समाजाची होती. मासेमारी करणे, मिठाचे उत्पादन करणे आणि ज्यांची शेतजमीन आहे ते लोक शेती करायचे. गावातली कुटुंब ही म्हणावी तेवढी सक्षम नव्हती. दोन वेळचं खायला आणि शरीर झाकायला कपडे एवढीच काय ती त्यांची प्रॉपर्टी असेल. पावसाळ्यात मासेमारी आणि मिठाचे उत्पादन बंद असायचे, त्यामुळे हिवाळ्यात आणि उन्हाळा या दोन ऋतूमध्ये जी कमाई होईल ती पावसाळ्यामध्ये संपून जायची. पावसाळ्यात गणेश उत्सव असायचा आणि मग गावातली मंडळी बेलापूर येथे जाऊन सावकाराकडून कर्ज घेऊन गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करायचे. त्यामुळे अनेक गावकरी कर्जबाजारी व्हायचे. एकोणीसशे एकसष्ट मध्ये ठाणे बेलापूर येथे तापाची साथ आली होती. तापाच्या साथीमुळे लोक हैराण झाले होते. आधीच डोक्यावर असलेलं कर्ज, त्यात तापाची साथ. भाऊ सखाराम पाटील यांनी गावकऱ्यांची आर्थिक स्थिती जाणून घेतली. गणेश उत्सवाच्या आधी भाऊंनी गावकऱ्यांची एक बैठक बोलावली आणि भाऊंनी एक संकल्पना गावकऱ्यांसमोर मांडली. प्रत्येक घरात एक गणपती बसवण्यापेक्षा संपूर्ण गावात गणपतीची एकच मूर्ती आपण स्थापन केली तर सगळ्यांचा खर्च वाचेल. मात्र त्यावेळी बेलापूर भागात तापाची साथ सुरू होती. गावकऱ्यांना देव कोपेल अशी भीती वाटत होती. त्यामुळे त्यांनी भाऊंच्या या संकल्पनेला विरोध केला. भाऊंनी तापाच्या साथीवर नियंत्रण मिळवण्यासाठी गावाला जाऊन लसीकरण करून घेतलं. लसीकरणामुळे गावकऱ्यांचे प्राण वाचले. मात्र गावकऱ्यांना वाटले की आपल्या मदतीला गणपती बाप्पा धावून आले. भाऊंनी लसीकरणाच्या मोहिमेत घेतलेला पुढाकार बघून त्यांची एक गाव एक गणपती ही संकल्पना अग्रोळी या गावातील ग्रामस्थांनी राबवली. प्रत्येक कुटुंबाने पाच रुपये वर्गणी गोळा केली आणि तेव्हा गावची लोकसंख्या दोनशे पन्नास इतकी होती. एक गाव एक गणपतीमुळे गावातील सर्व जाती समूहातील लोक एकत्र येऊन आणि एका समाजाचा सलोखा दिसेल आणि वाढेल. तेव्हापासून आजपर्यंत अग्रोळी गावात एकच गणपती बसवला जातो. देव हा भावनेचा भुकेला असतो. भाऊ सखाराम पाटलांनी ही संकल्पना कालांतराने विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र यासारख्या गावांमध्येही राबवली. या अनोख्या गणेश उत्सवाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.